नमस्कार मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगारांना पेन्शन चालू करण्यात आले आहे. हो, तुम्ही खरं ऐकता मित्रांनो, बांधकाम कामगारांना आता वर्षाला बारा हजार रुपये पेन्शन दिले जाणार आहे. त्यासाठी अर्ज कुठे करायचा व कसा करायचा, अर्ज करताना कोणकोणते कागदपत्रे लागतील व कोणकोणते बांधकाम कामगार या योजनेसाठी पात्र आहेत, तसेच या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत, ह्या या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळी मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगार लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे मित्रांनो. चला तर शासन निर्णय काय आहे या जी आरमध्ये बघूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती पुढीलप्रमाणे. तसेच जाणून आपण घेऊया की या योजनेसाठी कोणकोणते बांधकाम कामगार पात्र आहेत. तर चला तर पहिला मुद्दा जाणून घेऊ घेऊया. वयाची साठ वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान दहा वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. मित्रांनो, यासाठी बांधकाम कामगाराचे वय हे साठ वर्ष पूर्ण झालेले पाहिजे व मंडळाकडे किमान दहा वर्ष नोंद असलेली पाहिजे. तसेच दुसरा मुद्दा बघूया आपण. पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्तीवेतन करिता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असले तर संबंधितास दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, या अगोदर जर पती पत्नी यांना कोणत्याही शासनाकडून मिळणारा लाभ जर अगोदर मिळत असेल तर या योजनेचा लाभ परत घेता येणार नाही. मुद्दा तिसरा बघूया आपण. केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा जर बांधकाम कामगारास पहिलेही फंड किंवा असे कोणतेही पेन्शन मिळत असल्यास त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. चला तर लाभ कसा मिळणार आहे आपण बघूया. निवृत्तीवेतनाचे निकष आणि प्रमाण दर म्हणजेच लाभ कसा व किती मिळणार आहे आपण बघूया. मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळीकडील नोंदींच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येईल. म्हणजेच बांधकाम कामगाराला हे त्याच्या नोंदीनुसार त्याला लाभ मिळणार आहे. जर मंडळाकडे दहा वर्ष नोंद असेल तर बांधकाम कामगारास सहा हजार रुपये वर्षाला मिळणार आहेत. जर पंधरा वर्ष मंडळाकडे नोंद झालेली असेल तर नऊ हजार रुपये दिले जाणार आहेत. जर मंडळाकडे वीस वर्ष नोंद असेल तर त्याला बारा हजार रुपये मिळले जाणार आहेत. चला तर अर्ज कसा करायचा आहे व कुठे करायचा आहे? सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगाराने महा बी ओ सी डब्ल्यू या संकेतस्थळावर जाऊन आपला अर्ज ऑनलाईन करावा.
व्हिडिओच्या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये अर्जाची वेबसाईट दिली आहे, तिथे जाऊन आपण अर्ज डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यासोबत अर्ज भरताना कोणकोणती कागदपत्रे जमा करायचे आहेत ते आपण बघूया. निवृत्तीवेतन अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावीत. पत्त्याचा पुरावा म्हणजेच आधार कार्ड, जन्मतारखेचा पुरावा किंवा शाळा सोडल्याचा दाखला तरी जमेल, तसेच बँक खाते. चला तर आपण फॉर्म जमा करून दिल्यास बांधकाम कामगारांना जे लाभ मिळणार आहे त्या कोणत्या महिन्यात व कसे मिळणार आहे आपण जाणून घेऊया. मंडळ मुख्यालयाकडून वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्रांचे आधारे बांधकाम कामगारास हे वेतन महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पंधरा तारखेअखेर हे वेतन दिले जाईल व ते डी बी टी मार्फत दिले जाईल. बेनिफिट ऑफ कॅश असे हे डायरेक्ट बांधकाम कामगाराच्या आधार कार्डसोबत जे बँक खाते लिंक असेल त्या अकाउंटला दिले जाणार. मित्रांनो, हा फॉर्म आहे या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, त्याची प्रिंट काढून आपण हा फॉर्म आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे बांधकाम कामगाराचे ऑफिस आहे म्हणजेच डब्ल्यू एफ सी कामगार उपायुक्त सहाय्यक कामगार या अधिकाऱ्यांकडे हा फॉर्म आपण जमा करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.